मला राहून राहून आठवण येत होती की प्रीतमताई पाच वर्ष माझ्याबरोबर खासदार होत्या, यावेळी नवीन खासदार आलेले आहेत आणि मला वाटतं नमिता मुंदडा माझ्याबरोबर नव्हत्या, मी जेव्हा पाच वर्ष होते त्या नवीन दिसल्या आणि विजयसिंह पंडित नवीन आमदार आले. बाकी जवळपास टीम.
एक मिनट एक मिनट, मेरा फोन नहीं लग रहा।
अ, या सगळ्या डीपीडीसी मध्ये जे बीडमधलं वातावरण आहे किंवा या संदर्भात अजित पवारांनी काही सूचना दिल्याची माहिती आहे, काय सूचना होत्या त्या आणि काय काय सांगितलं गेलं?
पण अजितदादांनी जशी एक अकॅडमिकली बैठक कंडक्ट करायची असते तशीच कंडक्ट केली. त्यांनी अधिकाऱ्यांना जशा आम्ही सुद्धा इथले बीडचे असून सुद्धा पालकमंत्री म्हणून ज्या सूचना देऊ तशाच त्यांनी सूचना दिल्या. म्हणजे मी स्वतः पालकमंत्री असताना मी काही काही चुकीचं काम झालं नाही पाहिजे, कडक काम करा, तसंच त्यांनी चांगलं काम करा असं सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि पक्षपाती पणा करणार नाही हेही त्यांनी सांगितलंय.
सुरेश, ते कशाला बंद केलं? ते पण चालू केलं. काढला त्याने आता. ऑन होता.
असं काही
अहो, हे याचा पण प्रॉब्लेम आहे ना, त्यांनी सांगितलं नाही ना.
बीड जिल्ह्यातली दहशत
अरे सर, तुम्हारे फोन नहीं लग रहे यार, ये रिकॉर्ड पे डाल दो ये।
हा बघा, आलं का?
नाही, मला नाही दिसलं
घ्या घ्या. बरं, आता घ्या. हळूहळू बोल.
ताई, बीड जिल्ह्यात
आप आप बंद मत
ह्याच्यावर एक चर्चा
इरफान,
करो सर, जब तक मैं लाइव
वगैरे असं काही.
बीड जिल्ह्यात
ही बंद नहीं करता.
ठीक आहे, चला, ओके, घ्या.
सातत्यानं तेच तेच अधिकारी येतात. आता जिल्हाधिकारी सुद्धा खूप वर्ष इथंच होते असं सांगितलं, त्याच्यावर काही चर्चा झाली का आज
हाँ,
इरफान मेरा.
डीपीडीसी मध्ये?
तो विषय जिल्हा नियोजनचा नाही. आपला अभ्यास अपूर्ण असतो, आपण पण प्रश्न विचारतो, तर हे विषय जिल्हा नियोजनचे नसतात.
चल घ्या. इरफान भाई.
मागच्या वेळी काय का निर्णय झाले त्याचा अनुपालन अहवाल असतो, त्याच्यावर आता कार्यकर्ते काय करणार काय अधिकारी हे असतं. हे विषय जिल्हा नियोजनचा नाही.
बैठकीनंतर अजितदादावर तुमची ह्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली का?
माझी बैठकीत बैठक झाली, बैठकीनंतर माझी काही त्यांच्याशी चर्चा झाली नाही. आणि जरी मी त्यांच्याशी चर्चा केल्या एकदा नाही अनेकदा, तर त्या चर्चा मी तुम्हाला सांगेन कशा होत्या.
मोबाइल के स्टार्ट है, रुक जाओ.
राज राज
असं आहे की
सध्या धनंजय मुंडे यांचा विषय खूप चर्चेमध्ये आहे.
ठाकरेंचं
आज त्या विषयावर दादांशी तुम्ही काही बोलला का, एक बहीण म्हणून किंवा एक सहकारी म्हणून?
माझं म्हणणं आहे कुठल्याही विषयात आपण हस्तक्षेप करणं योग्य नाही.
राज ठाकरेंनी आज एक.
ब- बऱ्याच दिवसानंतर ही बैठक झाली होती डीपीडीसीची, ती वादळी होती की एकदम शांततेत होती? कारण अपेक्षा होती की खूप अ, आतमध्ये.
ती शांततेत झाली त्याच्यामुळेच तुम्हाला काही त्याच्यात सापडत नाही. शांततेत झाली, साहजिक आहे. बैठक म्हणल्यावर विधानसभेत काही वादळी नसतात का? विधानसभेचे अधिवेशन आमदार बोलतात, चर्चा करतात, अधिकाऱ्यांनी हे केलं नाही ते म्हणतात, तसं तर एखादा अधिकारी आपला बोलतोच, तशाच पद्धतीची झाली. मला काही वेगळी बैठक झाली असं वाटलं नाही. इतके वर्ष मी डीपीसीच्या बैठका फक्त वेगळेपण हे होतं की दादा पालकमंत्री म्हणून आलेले.
म्हणजे अजितदादांचा दादांचा तुमचा अनुभव खूप वर्षाचा आहे.
ठीक आहे.
दादांची एक वेगळी स्टाईल आहे अधिकाऱ्यांबरोबर रिॲक्ट करण्याची.
नाही, ऍक्च्युली माझा दादांचा अनुभव नाही. मी पहिल्यांदा दादांशी आत्ता पहिल्यांदा संलग्न झाले, काम करते. आणि मी दादांनाही स्वतः म्हटलं की दादा, तुमच्याकडे जवळून मी काम करताना जी शिस्त पाहिली आणि जो स्पष्ट वक्तेपणा पाहिला तो मला आवडला. माझ्यामध्ये तो स्वभाव आहे. फक्त कदाचित स्त्रीचा स्पष्ट वक्तेपणा इझिली लोकांना ते शिस्त लावायला गेलं तर वेगळं वाटतं, पण तुम्ही लावा शिस्त आणि स्पष्ट वक्तेपणा, स्वच्छता, नी नीटनेटकेपणा या सगळ्या गोष्टी मला त्यांच्या सगळ्या पर्सनॅलिटीमध्ये दिसल्या आणि मला वाटतं ते खूप चांगले आहेत राजकारणात.
विरोधकांनी पण आजच्या बैठकीचं कौतुक केलं की सगळ्यांना न्याय मिळाला, वेळ दिला गेला.
विरोधक कोण?
विरोधी पक्षाचे नेता.
विरोधी पक्ष.
म्हणलं नाही, बैठकी अधिवेशन सर मध्ये जसं प्रत्येक जण येऊन मांडतं तसं एक जिल्हा नियोजनचा विषय आहे.
ताई, पाच तारखेला अ, मुख्यमंत्री पण अ, जिल्ह्यामध्ये येत आहेत, काय त्याची तयारी आहे?
आणि मला अशी कुठली कल्पना नाही.
ताई, राज ठाकरे यांचं एक वक्तव्य आलंय. ते म्हणाले की अजित पवारांना बेचाळीस जागा आणि शरद पवारांना दहा जागा ही न समजणारी गोष्ट आहे. म्हणजे जे निकाल लागले त्याच्यावरती त्यांना शंका आहे.
मी काय त्याच्यावर बोलणार?
अ, ताई, मात्र अ, अर्थमंत्र्यांनी आजची डीपीडीसीची बैठक घेतली. जिल्ह्यासाठी आणखी वाढीव निधी मिळावा आणि किंवा नवीन जसं की विमानतळाचा विषय देखील चर्चेला गेला, असे कुठले महत्त्वाचे मुद्दे आणि कायमस्वरूपी विकासासाठी जिल्ह्यासाठी महत्त्वाचे ठरू शकतात?
हे पहा, महत्त्वाचे विषय आहेत. सर्वात अजितदादांनी जे सांगितलं की या जिल्ह्यामध्ये बरेच उद्योग येऊ इच्छितात, त्यामुळे पहिलं सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचं पण ही जबाबदारी, तुम्ही पण या जिल्ह्याचे रहिवासी आहात, काही आलेत संभाजीनगरवाले पण बाकीचे, तर तुम्ही या जिल्ह्यामधली सगळी एखाद्या घटना, एखादा दुर्दैवी प्रसंग याच्यामुळे जिल्ह्याची आपली जी प्रतिमा आहे ती डागाळली नाही पाहिजे, जेणेकरून बाहेरचे लोक इथे उद्योग टाकायला येऊ शकतात. मी पालकमंत्री असल्यापासून विमानतळाचा प्रयत्न मी पण करत होते, पण जेव्हा शासनाने निर्णय घेतला की शासकीयच जागा पाहिजे, तर तेवढी जागा एका ठिकाणी मिळणं हा एक प्रश्न होता आणि तो प्रश्न कसा सोडवायचा, तर दादा म्हणले त्याच्यामध्ये काही मदत करू, आर्थिक सुद्धा अडचण आली तर, आणि विमानतळाचा विषयही मार्गी लावू. तर खूप चांगला तो त्यांनी welcome केला. काही रेल्वेचे विषय कोणी मांडले, निधीचे विषय मांडले आणि ते सगळे सकारात्मक चर्चा.
मनोज जरांगेंचं अ, सध्या आंदोलन सुरू आहे, तुम्ही तिथले पालकमंत्री आहात, आज ते आंदोलन मागे घेतली अशी चर्चा, काय तुमची चर्चा होती का आंदोलनासंदर्भात?
नाही, हे पहा, मी पालकमंत्री जरी असले तरी जरांगे पाटलांचं आंदोलन मी जवळून पाहते अनेक वर्ष आणि दरवेळी माझ्या शिवशक्ती परिक्रमेत दरवेळी मी त्याच्याविषयी माझं मांडणं म्हणणं नेहमीच मांडलेलं आहे आणि त्यांच्या लढ्याचा सन्मानच केलेला आहे. जरी मी पालकमंत्री असले तरी हे जे निर्णय आहेत हे माझ्या पातळीच्या बाहेरचे निर्णय आहेत आणि संघ एक आपली जी संविधान आहे त्याच्या चौकटीत त्यांना न्याय मिळावा अशी भूमिका मी वेळोवेळी मांडलेली आहे. आणि कदाचित त्यांनी आज उपोषण मागे घेतल्याचं तुमच्याकडूनच कळलं, त्याची मी डिटेल माहिती घेईन पालकमंत्री म्हणून.
हो गिम्बल गिम्बल हो तू बोलो जरा. प्रेस चालू बोलना. आ रहा ना उसका अंदर.
धनंजय मुंडेंचा राजीनाम्याच्या बद्दलची मागणी होते सध्या
थांब ना थोडा, तुझ्या पूर्ण बाईट खराब होत
चर्चा होते. त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? कारण धनंजय मुंडे
मी एक एक ही भूमिका पहिली पहिल्या पहिल्या वर्गामध्ये माणूस एकदा बसतो, दोनदा बसतो, तीनदा बसतो, ती सवय होऊन जाते त्याला. ती भूमिका मी एका वर्गात मांडली आहे. आता मी पुढचे पास होऊन बारावी पास झाली तरी तुम्ही पहिलीतच आहे.
नाही, त्याला दुसरा किनारा अशी होती की ते दिल्लीला जात आहेत आणि त्या परत दिल्लीला जाणार आहेत, हा विषय असल्यामुळे.
काही किनार पिनार काही नाही आहे. ते मी हे पहा, तुम्ही परत तुम्हाला ऐकणाऱ्याला कळतं आणि तुम्हाला कळतं. मी काही त्यांची प्रवक्ता म्हणून ते कुठे चालले काय चाललंय सांगू नाही शकत. ते एक व्यक्तिमत्व आहेत स्वतंत्र, दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाचे नेते.
त्यांनी किंवा आमच्या राज्याच्या प्रमुखांनी काय करायचं त्याच्यावर त्यांनीच भाष्य करणं उचित आहे. मी कसं सांगू त्यांच्यात काय बोलू?
ताई, आता कार्यकर्त्यांच्या अ, ऑफिसमध्ये तुम्ही बोलत असताना फुलं, अ, हार किंवा फटाके वाजू नका अशा पद्धतीने तुम्ही आवाहन केलंय.
हो, मी हात जोडून विनंती केली आहे की माझ्या स्वागतासाठी हे जे सी बी वगैरे लावू नका, ते सगळे हाऊस मिटली आहे कार्यकर्त्यांची, आणि हे फटाके नका उडवू. आता काही ठिकाणी आणखून ठेवले होते, त्यांनी माफी मागितली माझी. फटाके उडवू नका, कारण मी पर्यावरण मंत्री आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो याच्यातून. माझं स्वागत एक गुलाबाचं फूल देऊन केलं तरीही तेवढंच माझ्यासाठी मोलाचं आहे. कोणी तीन तीनदा हार घातला आणि ल- हजारो रुपयाचे फटाके उडवले तर कदाचित तो माझ्या निगेटिव्ह बुकमध्ये जाऊ शकतो.
ताई, अ, पर्यावरण मंत्री आहात तुम्ही. आता राज्याचं पर्यावरण सुधारण्याबरोबरच जिल्ह्याचं जे सामाजिक प्रदूषण.